नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेथी बाजरीचे ठेपले. इथे बघा, मी 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर बाजरीचं पीठ वापरायचं नसेल तर ज्वारीचं पीठ वापरू शकता. ह्याच्यामध्ये पाव वाटी गव्हाचं पीठ घालू आणि 1 वाटी बारीक चिरलेली मेथी घालू. इथे मूठभर कोथिंबीर घातलेला आहे बारीक चिरलेली. इथे बघा, 5-6 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं हे मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे ते घालू आणि अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ, 1 चमचा पांढरे तीळ आणि पाव चमचा गूळ घेतलेला आहे. 1 चमचा पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं ते विरघळून घेतलेलं आहे ते घालू आणि 1 ते 1.5 चमचा तूप घालू. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी बेसन पीठ वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर बेसन पीठ वापरायचं असेल त्याच्यामध्ये ओवा घाला पाव चमचे आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे, त्यातले 2 ते 3 चमचे मी दही घातले. ते आता त्याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे. लागेल तसं दही घालून मळून घ्यायचं आहे. इथे बघा, 3 ते 4 चमचे दही घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे पीठ मळून घेतलं आहे. हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं पीठ मळलेलं आहे. गोळा करून घेऊ. इथे बघा, एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तूप लावू आणि त्याच्यावरती थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे बटर पेपरवर थापायचं नसेल तर पीठ घालून लाटण्यानं लाटून घेऊ शकता पातळ असं. इथे बघा, तुपावरती असं मी थापून घेते, एकदम पातळ असं थापून घ्यायचं आहे. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे आणि त्या तव्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे, त्याच्यावरती थेपला घालू. इथे बघा, दोन्ही बाजूने असं तूप लावून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे मी तूप वापरलेलं आहे. तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तुम्ही तेल वापरू शकता, बटर वापरू शकता.
आता इथे एक बाजू चांगली भाजलेली आहे, परतून घेऊ आणि त्याला वरती थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही बाजूने असं छान परतलेलं आहे, काढून घेऊ. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही दही, लोणचं किंवा चटणी हे वापरू शकता, सॉससुद्धा वापरू शकता. तुम्ही पण करून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.